नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एस न्यूज आणि I B M T V nine. मी विजय खवसे. सध्या मी नागपूरच्या संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकातलं प्रत्येक आंदोलन आम्ही दोन्ही चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. आज या ठिकाणी गोंड गवारी बांधवांचं आंदोलन गेली सव्वीस जानेवारीपासून चालू आहे आणि त्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पाठिंबा देण्यात आलेला आहे. पहिल्या दिवसापासूनच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी येत असतात. बघू शकता, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते या ठिकाणी आहे. काय सांगाल तुम्ही, या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहे, काय सांगाल?
वंचित बहुजन आघाडी नागपूर शहर, आमचे अध्यक्ष रविभाऊ शेंडे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही नागपूर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वंचित बहुजन आघाडीचं काम करतो. आणि आदिवासी जमातीचा जो आमरण उपोषण आहे, गोंड गव गोंड गोवारी यांचा जो मुद्दा आहे हा कित्येक वर्षापासून चालत आलेला आहे. आणि याच मुद्द्यासाठी एकशे चौदा आदिवासी चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी या हा एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी या संविधान चौकाच्या जवळ मरण पावले होते, त्याच भगदडीमध्ये जे मरण पावले होते. आणि आज सात दिवसापासून हा आमरण उपोषण सुरू असताना नागपुरातला खासदार, नागपूर शहर जिल्हा मिळून बारा आमदार असून एकही सरकारी कर्मचारी यांना भेटण्यास आलेला नाही. म्हणजे सरकार चाहते तरी काय की हे मेले पाहिजेत, पण आम्ही असं होऊ देणार नाही. आणि यांच्या पाठीशी वंचित बहुजन आघाडी कालही होती, आजही आहे आणि नेहमी राहणार. आणि याच मुद्द्यावर आणि उद्या वंचित बहुजन आघाडीची आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची पत्रकार परिषद नागपूरमध्ये आहे. तर आधी यांच्या समाजातर्फे शहर अध्यक्ष रविभाऊ शेंडे यांना विनंती करण्यात आली आहे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी यांच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन इथं भेट द्यावी. बस इतकीच मागणी यांची आहे आणि यांच्या आंदोलनाला आमच्या पूर्णपणे जाहीर समर्थन आहे.
निश्चितच निश्चितच उद्या बाळासाहेब आंबेडकर नागपूरमध्ये आहे आणि नागपूरमध्ये असल्याच्या नंतर बाळासाहेब आंबेडकरांना या गोंड गवारी आदिवासी बांधवांनी सुद्धा विनंती केली आहे की बाळासाहेबांनी आमच्या आंदोलनाला भेट द्यावी आणि आमच्या ज्या समस्या आहेत त्या सरकार दरबारी मांडाव्या.
आदिवासी
निश्चितच बाळासाहेब आंबेडकर या आंदोलनाला भेट देतील. मुस्लिम बांधव सुद्धा वंचितचे या ठिकाणी आलेले आहे. तुम्ही काय सांगाल, या आंदोलनाला भेट दिलेली आहे, तुमच्या मुस्लिम बांधवाच्या वतीने सुद्धा तुमचा पाठिंबा या आंदोलनाला आहे का?
मैं मोहम्मद कमाल अंसारी, नागपुर शहर उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाड़ी से। गोंड गोवारी समाज जो एक बहुत गरीब समाज के तब, लोग हैं और इनको कैसा है कि आगे आने के लिए आरक्षण की बहुत ज़्यादा ज़रूरत है और ऐसे में इनका हक अगर मारना बोले तो बहुत गलत है। और मैं चाहूँगा कि इनका हक इनको दिया जाए, इनकी जो समस्या है उनको सरकार सुने और सुनकर जो आज ये छः दिन से जो आमरण अनशन पे बैठे हैं, इनके लिए कम से कम कोई आ, आगे आके कुछ इनकी मदद करे। जैसे हम वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से हम लोग आके इनका समर्थन करते हैं, इनके पीछे हम खड़े हैं और इनके हक के लिए हम आगे और लड़ेंगे।
निश्चितच निश्चितच वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ता आहे, नागपूर शहरातले जेवढे युवा कार्यकर्ता आहे, रवी भाऊ शेंडे यांच्या नेतृत्वात जेवढे काम करणारे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहे, तेवढेही कार्यकर्ते गोंड गवारी बांधवांच्या या आंदोलनामध्ये सहभागी आहे.
साथ रहेंगे.
नक्कीच उद्या बाळासाहेब सुद्धा या आंदोलनाला भेट देतील अशी आशा या गोंड गवारी बांधवांची आहे. आणि आणखीनही काही गोंड गवारी जे बांधवांचे नेते आहे त्यांनी सुद्धा या संदर्भात काय म्हटलं ते सुद्धा आपण जाणून घेऊया. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय सांगाल, या ठिकाणी गोंड गवारी समाजाचं आंदोलन चालू आहे, काय नेमक्या काय मागणी आहे?
मागण्या आमच्या की आम्ही जे सुप्रीम कोर्टातून आम्हाला पॅरा नंबर पंच्याऐंशी आणि पंच्याहत्तर नुसार आम्ही सुप्रीम कोर्टातून ती संस्कृती हे करतो आणि गोंड गोवारी आम्ही संविधानिकरित्या गोंड गोवारी आहोत. आणि जर आमचे पुरावे किंवा नोंदणी शोधली तर ती गोवारीची मिळते, म्हणजे गोवारी हेच गोंड गोवारी आणि गो गोंड गोवारी हेच गोवारी. आम्ही मागील येत्या चौदा डिसेंबरला इथं विधानसभा भवनावर एक लाख लोकांचा मोर्चा काढलेला होता. त्यात आमची प्रशासकीय आणि शासकीय दोन्ही मिटिंग झाल्या. त्यात मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, आदिवासी मंत्री होते आणि प्रशासकीय लोक सुद्धा होते. त्यात आम्हाला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की येत्या एक जानेवारीला सगळ्या तुमच्या मागण्याचा आम्ही जी आर काढतोय आणि एक तारीख एक महिना उलटून सुद्धा त्यांनी काढलेला नाही. त्यामुळे आम्ही मग आम्हाला आज शेवटचा आमरण उपोषणाचा पवित्रा घ्यावा लागला. जे आता महाराष्ट्राचे गृहमंत्री आहे देवेंद्र फडणवीस, ते या नागपूरचे आहे. आम्ही एकशे चौदा लोक एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये देऊन सुद्धा आज आमच्यावर ही वेळ आलेली आहे आणि आम्ही खरे आदिवासी आहोत. आम्हाला कुठेही समाविष्ट किंवा कुठेही बदल करायचे नाही आहे. फक्त आमचा एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जी आर मध्ये ज्यांनी जे चुकीची माहिती दिली, जे आमची संस्कृती आणि देव त्यांनी जसं गंगा जमुना यमुना सांगितली ते आमचे आहेच नाही. आमचे ढाल आहे, ढाल आहेत आमच्याकडे, वाघोबा नागोबा हे या या संस्कृतीतले आम्ही लोक, म्हणजेच आम्ही खरे आदिवासी राहून आम्हाला त्या याच्यातून ओळखण्यात आलं. दुसरी गोष्ट, दोन हजार अठराला आमचा जो निर्णय लागला होता हायकोर्टाचा, त्यात आम्ही गोंड गोवारी म्हणजेच गोवारी आणि गोवारी म्हणजेच गोंड गोवारी, त्यात आमचे बरेचसे विद्यार्थी कॉलेज शाळा स्कॉलरशिप मिळाल्या होत्या. पण या इथल्याच नालायक सरकारने दोन हजार एकोणीसच्या समोर विलक्षण होते, त्या सगळ्या आमच्या झालेल्या कास्ट आमच्या विद्यार्थ्यांचं नुकसान केलं, डिग्र्या थांबलेल्या आहेत, जे नोकरीत होते त्यांचे प्रमोशन थांबलेले आहेत आणि आम्हाला कुठल्याही आता ती एस टीची कास्ट आमची रद्द झाली असं ते म्हणतात, पण सरकारचा कुठलाही जी आर नसताना ते म्हणतात. आणि हे प्रशासकीय लोक जाणून आमच्या मुलांच्या व्हॅलिडिटी देत नाही, आमच्या मुलांची एस टीची कास्ट देत नाही. म्हणून आज आम्ही इथं आमरण उपोषणाला बसलो आहे आणि इथल्या सरकारला आम्ही तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, सरकारला सांगण्यापेक्षा आज सहावा दिवस आहे, या संपूर्ण आपण मोजकेत घेऊ पूर्व विदर्भातील सहा जिल्ह्यातल्या आमदार लोकांना शरम वाटायला पाहिजे की एका एका विधानसभेत आमच्या गोवारी समाजच्या पस्तीस ते चाळीस हजार वोटिंग आहे, आम्ही त्यांना आमदार बनवलं, पण इथला एकही आमदार खासदार आम्हाला मंडपाला भेट दिली नाही किंवा इथल्या मुख्यमंत्र्याला सांगितलं नाही की इथं उपोषण चालू आहे. यांनीच आम्हाला नोंदी शोधण्यासाठी मुंबईला बोलवलेले आहे. आमचे काही लोक मुंबईला गेले, ते आज आले, परत काल पण यांच्यासोबत आमची भेट झालेली नाही.
निश्चितच ही खूप मोठी एक शोकांतिका आहे की आदिवासी आमदार खासदार असून सुद्धा गेली सहा दिवस झाले हे आदि गोंड गोवारी बांधवांचं आंदोलन सुरू आहे, पण मात्र अजूनपर्यंत या आंदोलनाला कोणी भेटी दिली नाही. आणखीनही आमच्यासोबत काही आहे. काकाजी, तुम्ही काय सांगाल नेमकं, काय सरकारने काय चूक केली आहे तुमच्या गोंड गोवारी याच्या संदर्भात?
चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशीला शासनाने एक परिपत्रक काढला. पंच्याऐंशी पर्यंत या गोंडगोवारी जमात म्हणून आम्हाला सर्व सवलती मिळत होत्या. एकोणीसशे चोवीस एप्रिल पंच्याऐंशी जी आर मध्ये शासनाने नमूद केला आहे की गोंडगोवारी जमात फक्त कुरखेडा तालुक्यात आहे, जे की शासनाचा अनुसूचित जाती जमाती कायदा एकोणीसशे शहात्तर कलम एकशे आठ अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती जमातीचं क्षेत्रबंधन हटवून शासनानं कायदा बनवला. त्या कायद्याच्या विरोधात त्या परिपत्रकामध्ये फक्त कुरखेडा जिल्ह्या कुरखेडा तालुक्यात गडचिरोली जिल्ह्यामध्येच ही गोंडगोवारी जमात आहे, ही चुकीची नोंद आहे. दुसरी नोंद आहे की फक्त आडनाव गोंडाप्रमाणे आडनाव आहे तेच गोंडगोवारी. तर वीस ऑगस्ट दोन हजार आठचा सुप् हायकोर्टाचा मुंबईचा निर्णय आहे की आडनावामध्ये आडनावाप्रमाणे जात ठरत नाही. असे असताना शासनाने चुकीची तरतूद केली. तर सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय अठरा बारा वीसचा मुद्दा क्रमांक त्र्याऐंशी मध्ये गोंडगोवारीची संस्कृती नमूद केली आहे आणि अँथ्रोपॉलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया या संद या पुस्तकाचा संदर्भ देऊन गोंडगोवारीची संस्कृती नमूद केली आहे. ती संस्कृती सुद्धा चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशी जी आर मध्ये नमूद नाही. अशी ती संवैधानिक माहिती महाराष्ट्र शासनाने कपोलकल्पित आदिवासी मंत्र्यांनी आमची ही मागणी आहे की पंच्याऐंशी जी आर प्रमाणे जी संस्कृती नमूद केली आहे सुप्रीम कोर्टाने अठरा बारा वीसच्या निर्णयात, त्या निर्णयातील संस्कृतीप्रमाणे आम्हाला जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र द्यावा देण्यात यावं आणि असंवैधानिक चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशी जी आर मधील चुकीची माहिती वगळण्यात यावी, ही आमची उपोषणकर्त्याची मागणी आहे.
आता काय मागणी आहे तुमची? जर मागणी पूर्ण झाली नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय राहणार आहे आदिवासी गोंड गवारी बांधवांचं?
समजा आमची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही येत्या विधानसभा लोकसभा निवडणुकीवर काहीतरी उपाययोजना करून या विदर्भातील पस्तीस लाख गोंडगोवारी जमात एकतर त्याच्यावर बहिष्कार टाकेल किंवा या स्वतंत्र लढण्याच्या तयारीत राहील, अशा प्रकारची शासनाला आम्ही आज
स्वतंत्र लढू.
बाळासाहेब आंबेडकर तुमच्या पाठीशी आहे या लढ्यामध्ये, त्यांच्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
बाळासाहेब आंबेडकर हे
नाही, यांना बोलू द्या.
बाळासाहेब आंबेडकर हे आमचे प्रेरणते आहेत. त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवला सुद्धा या गोंडगोवारी जमातीला विधानसभेत पत्र प्रश्न मांडून या समाजाची बाजू घेतली होती. बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब आंबेडकर हे आमचे मान्यवर आहेत.
आंबेडकर.
त्यांनी आता सुद्धा या उपोषणाला उपोषणाला भेट देऊन आम्हाला सहकार्य करावं अशा आंबेडकरवादी विचारांच्या आमच्या नेत्यांच्या सोबत हा समुदाय राहील. आणि
निश्चितच मोठी गोष्ट आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी या आधी गोंड गवारी बांधवांच्या आंदोलनाला भेट द्यावी, आम्ही त्यांच्या पाठीशी राहू असं एकंदरीतच म्हणणं आहे. आणखी सोबत आमच्या सोबत आहे, आणखी जाणून घेऊया त्यांच्याकडून. थोडक्यात सांगा तुम्ही काय तुमची मागणी राहणार आहे आणि सरकारला तुम्ही काय आवाहन करणार आहे?
चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशीच्या ज्या जी आर मध्ये चुकीची माहिती आहे ती चुकीची माहिती सुप्रीम कोर्टाच्या अठरा बारा दोन हजार वीसच्या पॅरा नंबर त्र्याऐंशी नुसार पंच्याऐंशीची चुकीची माहिती दुरुस्त करावी आणि सर्व गोंडगोवारी विद्यार्थ्यांना आणि गोंडगोवारी जमातीच्या लोकांना अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र आणि जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे.
हे सांगा मला, गोंड गवारी जे आहे त्यांना जातीचं प्रमाणपत्र मिळालं नाही, व्हॅलिडिटी त्यांच्या झालेलं आहे, अशा कित्येक आपल्या विद्यार्थ्यांचं नुकसान झालं असेल महाराष्ट्रात?
असे शेकडो विद्यार्थी आहेत जे मेडिकलला आहेत, इंजिनिअरिंगला, कॉलेजला आहेत आणि शासनानं सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागताबरोबर एक अशी हवा बनवण्यात आली राजकीय लोकांकडून किंवा स्टंट बनवण्यात आलं की गोवारी जमाती आदिवासी नाही, ते कोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये हरले. आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये हरले नसून सुप्रीम कोर्टानं आम्हाला शिक्कामोर्तब केलं की गोंडगोवारी जमात जी आहे महाराष्ट्रामध्ये ती आम्हीच आहोत आणि आम्ही असल्यामुळे शासनाने आम्हाला गोंडगोवारीचे जात वैधता प्रमाणपत्र दिलं पाहिजे. आमच्या विद्यार्थ्यांच्या गैरसोयी ज्या होत आहेत, पालकवर्ग चिंतित आहेत, कित्येक पोरांनी शाळा सोडलेली आहे, कॉलेजमध्ये जाणं बंद केलेले आहे, कित्येक विद्यार्थ्यांच्या डिग्री शासनाने रोखून ठेवले आहेत, त्यांच्यावर अन्याय होता कामा नये आणि म्हणून शासनानं त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल आणि पुढे आमचा निर्णय आम्हाला घ्यावा लागेल.
निश्चितच आपण बघू शकता गोंड गवारी बांधवांचा जर प्रश्न सुटला नाही तर हे जे आंदोलन आता संविधान चौकामध्ये सुरू आहे हे व्यापक प्रमाणात होऊन महाराष्ट्रभर हे आंदोलन होईल असंच एकंदरीत सांगितलं. काही महिला सुद्धा आपल्या सोबत आहे, गोंड गवारी समाजाच्या महिला सुद्धा आहे आणि त्या सुद्धा पहिल्या दिवसापासून या आंदोलनात सक्रिय आहे. काय सांगाल ताई, ही जे आंदोलन आता आहे दिवसेंदिवस मोठं होत चाललेलं आहे, याकडे सरकारनं लक्ष दिलेलं नाही आहे, त्यासाठी तुम्ही सरकारला काय सांगणार?
मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, त्या दिवसापासून तुम्ही दोन तीन मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की दोन हजार अठरा मध्ये सर्वोच्च न्यायालयाने जर सांगितलं आहे की हा जमात गोंड गोंडाची उपजमात गवारी आहे, जे ढाल पूजा करतात, वाघोबाची पूजा करतात, नागोबाची पूजा करतात, तेच गवारी गोंड गवारी म्हणून आहे. संवैधानिकरित्या आम्ही दोन चौदा डिसेंबरला भव्य दिव्य मोर्चा आम्ही हिवाळी अधिवेशनावर आणला होता आणि त्यावेळेस तुम्हालाही माहित आहे की त्या अधिवेशनामध्ये आमच्या किती बहुसंख्येने हा मोठा मोर्चा होता. त्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्री हे सुद्धा तिथे उपस्थित होते आणि आम्ही निवेदन दिलं, आमचे काही समाज बांधवांनी निवेदन दिलं, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की पंधरा दिवसामध्ये आम्ही परिपत्रक काढू, परंतु या शासन हा शासन आमच्या आम्हाला देण्याच्या याच्यामध्ये नाही आहे. त्यांनी एकशे चौदाचा
नक्कीच शासनानं परिपत्रक काढण्याचं आश्वासन दिलं होतं, पण अजूनपर्यंत काढले नाही. हे जे आंदोलन आहे नागपूरमध्ये सुरू आहे आणि नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं निवासस्थान आहे. काय सांगाल ताई, तुम्ही हे आंदोलन गेली सव्वीस तारखेपासून करत आहे, पण अजूनपर्यंत आंदोलनाकडे एकही शासकीय अधिकारी फिरकला नाही किंवा आदिवासी नेता सुद्धा या ठिकाणी आलाय. तुमच्या मागण्या जर पूर्ण नाही झालं तर काय तुमचं पुढचं पाऊल राहील?
सर, आज सहा दिवस झाले आंदोलन करते तिथे बसलेले, उपोषण करते बसलेले. उप आमचे तर लोक येणारच आहे, कारण की हा आजचा लढा नाही आहे. आज पंच्याहत्तर वर्ष झाले भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि आमचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं. आम्ही ओरडू ओरडू सांगतो, कोणी कोणाचा बाप मागत नसते. आमचा जो बाप आहे, आमची जे जात आहे तेच आम्ही दाखवत आहे. सरकारला कुठं अधिकार दिला का? तू सरकार सांगणार आहे का आमची जात काय आहे? आम्ही ठरवू आमची जात काय आहे. आमची जात गोंड गवारी आहे, आम्ही सांगत आहोत आम्ही आदिवासी आहोत. आमचा आदिवासीचा कोटा जातो कुठं हे सरकार लोक खातात, यांची मिली भगत असते. त्यांच्या ताटातला आम्ही मागत नाही, आमचा जो अधिकार आहे तोच आम्ही मागत आहे नेहमी नेहमी. पण यानंतरही त्यांनी दिलं नाही, या राज्य सरकारने आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर आम्ही टोकाची भूमिका घेणार आहोत. यानंतर यांच्याकडे फिरकूनही पाहणार नाही. हे जर आमच्याकडे आले तर यांना आम्ही पायतान दाखवणार आहोत. आमच्या दारात जर हे उभे झाले दोन हजार चोवीस ला येणारच आहे भीक मागासाठी, जेव्हा ते लोक येतील तेव्हा आम्ही त्यांना दाखवणार, चपलीने आणणार आहे. यानंतरही त्यांनी भूमिका घेतली नाही तर आम्ही रस्ता रोको करू, यांचे पुतळे सुद्धा जाळू आम्ही.
निश्चितच या आंदोलनाकडे जर सरकारने दुर्लक्ष केलं तर नक्कीच मी तुम्हाला दाखवू शकतो की हे बघा, आंदोलन या ठिकाणी दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि सरकारचं मात्र या आंदोलनाकडे दुर्लक्ष आहे. मोठ्या प्रमाणात विदर्भातून जे आहे हे आदिवासी बांधव आलेले आहे, आपल्या हक्काच्या मागणीसाठी आलेले आहे आणि एकंदरीतच जे आंदोलनाचं जे नेतृत्व जे करीत आहे गोंड गवारी बांधव, त्यांचं एकच म्हणणं आहे की जो गोंड गवारी समाजाचे जे जात प्रमाणपत्र आहे आणि जे कास्ट व्हॅलिडिटी आहे ते देण्यात यावी, या मागणीसाठी ते या संविधान चौकामध्ये आंदोलन, जर या मागण्या पूर्ण केल्या नाही तर नक्कीच हे आंदोलन तीव्र करण्याचा इशारा सुद्धा या संविधान चौकातून गोंड गवारी बांधवांनी दिलेला आहे. आपण बघत रहा W S news, I B M T V nine. Like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आवाज असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. एक सौ चौदह का बलिदान, एक सौ चौदह का बलिदान. सेवा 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 सेवा.